तर आता वाजल्यात सात सात वाजल्यात आणि आता आम्ही इथून निघतोय घराकडं. वीस किलोमीटर अंतर आलोय आम्ही घरापासून लांब. इथं गाडी थांबल्यात पोरांना खायला वगैरे घ्यायला, वडापाव वगैरे घेत्यात इथून. आता कसं असतंय, इथून जाणार मग बायांनी स्वयंपाक बनवणार, त्या पण दिवसभर काम करून थकलेल्या असतात. मग त्यात कसं त्यांना पण स्वयंपाक बनवायचा कंटाळा येतो. मग कधी तर ॲडजस्ट करावं लागतं असं शिळंपाळं खाऊन. मग किंवा बनवतो पण आम्ही म्हणा, मग तोपर्यंत लेकरं झोपी जातात, मग त्यांना असं वडापाव वगैरे खायला नेलं ते खाऊन झोपतात, नाहीतर मग उपाशी झोपवावं लागतं. असं हाल असतात बघा. त्या यालाच म्हणूनच म्हणतात हातावरचं पोट. <laughs> आमच्या हातावरचंच पोट आहे ना. मला परवा दिवशी एवढं वाईट वाटलेलं ना, पोरं अशीच उपाशी झोपले, कारण आम्हाला यायलाच उशीर झालेला. आता इथून जायचं, दूध काढायचं, दूध घेऊन जायचं. आता इथं सात वाजल्यात, आम्हाला घरी जायला इथून गाडी जर हलली तरी पण अर्धा तास तरी लागतो जायला. मोठी गाडी आहे, तीस माणसं आहे, पण पिकअप आहे ना, पिकअपमध्ये तीस माणसं असे चेंबून बसलेले असतात. ते आपली गाडी तिथं थांबली आहे बघा, तो का तिथं. आम्ही तर मागच्या त्या फाळक्यावरच बसतोय, म्हणजे असं पाय खाली सोडून. आज इथून तुळजापूरला आज पण खूप मोठी म्हणजे अशी जत्रा असते उद्या पौर्णिमेची, तर खूप गर्दी असते. तर आता पण पायी लोक चालल्यात. हा हायवे आहे बार्शी सोलापूर, बार्शी लातूर, सॉरी तुळजापूर, बार्शी तुळजापूर रस्त्याला. तर हे इथलं गावाचं नाव कसं मी सांगत नाही व्हिडिओमध्ये, कारण कसं काही लोक उगं पुन्हा ते त्रास देत बसतात. समजा घरापर्यंत येणार ते मला नाही आवडत. मला असं वाटतं आपण लांबूनच राहावं. कसं असतंय, दुरून डोंगर साजरे काय म्हणतात की दुरून डोंगर हिरवं दिसतं, तसंच असतंय लांबूनच चांगलं आपली मैत्री यूट्यूब पुरती. हा, मी इकडून कुठेही जाऊन भेटू शकतोय, समजा धाराशिवला वगैरे. पण समजा आता सगळे चांगलेच नसतात, एखादा वाईट असतोय, वाईट चितणारा असतोय, माझा कोण दुश्मन असतोय, तो मग उगाच येऊन घरी त्रास देत बसणार. हा, माझी जे माणसं आहेत माझ्या यूट्यूबरच्या बहिणी, माझ्या कोणतीही बहीण माझ्या घरी कधीही येऊ शकते. चांगले असे माझे भाऊ ते पण कधीही येऊ शकतात. आता माग आपला राहुल दादा वगैरे पण आलेला बघा आपल्या घरी. का अशा बघते ना काय नाही, पण एक एक असतात सर्किट सारखे कमेंट करणारे. मला आता एक सर्किट सारखा तो माणूस सतत वाईट साईट कमेंट करायचा. मला त्यानं कमेंट केली, तुला किडे पडतील, तुझ तू आता शिक तुझ्या कर्माची फळं भोगतोय, तू मरशील, तुला खूप म्हणजे असं हाल होतील, असं शिव्या श्राप देत होता मला. त्याच्या आय डीचं नाव माझ्या आता लक्षात नाही, पण काय तर हाय माझ्या मागं लक्षात होतं, पण आता गेलंय. मी कल्याणच्या दादांना ते नाव सांगितलं होतं बघा, काय काय तर हाय तसा एक अं, मला आठवण जर झाली ना त्या नावाची तर मी सांगेल की मला या या माणसानं असं कमेंट केलती म्हणून. मी नाही बोललो कारण मी पण आजारी होतो, परत लेकरं पण आजारी पडली, लेकरांबद्दल पण त्यानं वाईट कमेंट केली, माझ्याबद्दल पण खूप वाईट कमेंट केली की मला म्हणला तुला तू असंच मरशील, तुला आत्ता शिक तुझ्या कर्माची फळं भोगायलास, तुला किडे पडतील, हे ते, मला खूप काही घाण घाण बोलला तो. का रे बाबा मला घाण एवढं बोलायचं तुझा काय अधिकार होता? लेकरांना पण काही लोक असे बोलतात, मग असे लोक मुद्दाम येऊन त्रास देणारे घरी. मी दिल तर दीपक कडच पैसे, बस बस तिथं त्यांचं चालू आहे.
काय चालू आहे आणि तिकडं?
ते आल आलंच नाही ना तो माणूस शेतावाला,
हम्म.
ते हिशोब करणार आहे वाटते. म्हणजे म्हणजे आज जिथं आम्ही सोयाबीन काढून आलोय ना त्यांचं आम्ही नव्हतो, आम्ही कार्यक्रमाला, मी तर कुठं दिसतोय, असं पकडलं उगाच दिसावं म्हणून.
मी तर ओळखूच घेणार आहे.
आ-
मी किती दिवस कामाला नव्हतो?
मला तर काय माझंच लक्षात राहत नाही, आज वार काय आहे ते माझ्या लक्षात नाही.
गुरुवारी तिथं राहिला,
मग कार्यक्रम बुधवारी होता, म्हणजे आपण गुरुवारी राहिला, शुक्र आला.
गुरुवारी राहिला. तुम्ही शुक्रवारी आला, मी शुक्रवारी न राहिलो, शनिवारी मी र- घरी आलो आणि रविवारी कामाला आलो.
हा हम्म. आज वार काय आहे?
सोमवार दोन दिवस झाले ना.
मग तू कालच आला ना कामाला?
मग काल ना आज एक किती झालं मग दोन.
हा, दोन दिवस झाले.
आणि ती किती लिहिलं माझा खाडा चार दिवस. पहिलं तर पाच दिवस गेलं तर पण
असं कसं बरं?
अहो, कसं तिथं आता सा संध्याकाळी बघायचं की बघावं लागेल मग.
वयवर जाऊन बघ की एका दिवसाचं पेमेंट मारला तरी पण काय कमी काय, एवढं कष्ट करतोय जीवाला आम्हाला भाकर नसते, असं हातपाय कापत्यात थरा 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 थरा, घाम गळता इथून बदा बदास पूर्ण कपडे ओली होऊन जातात घामात, असलं काम असतंय.
काय नाही, त्याने बी म्हणलंय काय ब- राहिलं असेल ते वहीवर बघू आपण.
मुद्दाम तुला चिडवत असेल रे बाबा तो, तुला माहित नाही का तो येड्या डोकाचा पण माणूस आहे काय तर.
<laughs> लय चिडून. हो का तुमचं?
<clears throat> मी अं, दीपक कडच मागवलेला वडापाव, म्हणलं मी व्हिडिओ करतो जा आणि तेवढं वडापाव घेऊन ये. मी व्हिडिओ पण केला नव्हता, कारण कसं गावात लाईटच नाही आमच्या, आणि मग कालपासून लाईट नव्हती, पोल पडला होता तर लाईटच नव्हती. मग अं, आत्ता लाईट आली, मला घरून फोन आलता बाबांचा की लाईट आली. मग मी विचार केला आता इथंच बनवावा गावातच एक व्हिडिओ. आणि असं पण ते त्या माणसानं वाईट साईट कमेंट केलेलं त्या माझ्या डोक्यातच फिरतंय किती दिवस झालं. मग आज मी तुमच्याबरोबर शेअर केलाय, बाबा आपल्याला जर चांगलं बोलता आलं नसेल, समजा आपल्याला कोणाचं आवडत नसेल, मग ते आपण तिथं जास्त अतिशहानपणा करायचाच नाही. बघू वाटलं बघायचं काहीचा, त्याच्याकडनं घेऊ वाटलं घ्यायचं, नाही तर विषय सोडून द्यायचा. चांगला बोलता आ- येत नसेल तर वाईटही बोलायचं नाही, असं माझं तर वैयक्तिक मत आहे. मला कमेंट आलेली की दादा तुला एवढं चांगलं ज्ञान आहे, चांगलं शिकलेलं आहे, तू कोणत्याही कंपनीत वगैरे देखील तू काम करू शकतोय, म्हणजे तू अं, अशा कष्टाची कामं का करतोय?
आता मला कसं आहे माहिती आहे का, कम कष्टाचं काम सोडा, कंपनी जायचं बाहेर कुठं पुण्या मुंबईकडं, तिथलं रूम भाडं भरा, लाईट बिल भरा, पाणी विकत घ्या, सगळं खायचं प्यायचं सगळं विकत घ्यावं लागतंय. मग इथं आम्ही जे काही कष्टाची एक भाकर खातोय चटणीसोबत का खाईना, ते आम्हाला बरे आहे आणि स्वस्त आहे, सुखाची ती पण, बरोबर आहे का नाही?
सुखाची.
चार माणसं आपलीच घरचे माणसं असतात, म्हणजे आपले सगळे ओळखीची पाहुणे रावळे नातलंग भावकी सगळ्यात मिळून मिसळून
चला
निवांत राहू शकतो. हा का आपल्याला देतात की कोणाला?
मग आपल्याला दिले तर दुसरी कोण आहे तिथं?
अं, नाही, तिकडं वडापावकडं अजून असतील गँगन.
तिथले आले नाहीत का नाही बघ परत
तुमची ही टी शर्ट अजून कशी काय आहेत रे? ही कधीचं टी शर्ट आहे?
रावल्या बायांना.
मी घेतला नव्हता काय तेव्हा? कसं काय?
कुठं तुम्ही येत ना का? चला रे, चल.
अरे तिथं अजून घेतात वडापाव. हे काय ह्यांनी सगळ्यांनी मग गेलतो आम्ही. गाडी अशी पॅकची पॅक भरलेली असती, बसाय जागा नसती, तिथं माग लटकून बसतो आम्ही. आव बाबा लई दिवसात तिथं दुसरं कोण असेल बाबा परत अजून उठवायचा काळावर आयो.
येत नाही इथं कुणाची
म्हणजे काय झालंय विषय, दीपक दे उजेड मार ना माझ्याकडं असा थोडा तोंडावर माझ्या. विषय काय झालाय, आम्ही असं माग बसतो लटकून रोज, आणि आता दीपक म्हणतो ये इथं बसू आपण, म्हणजे डाय ड्रायव्हर जवळ.
किन्नर सीट
तर परत मला कोणी उठवलं की मला लय वाईट वाटल.
वा कोणी कोणी वाटत नाही या.
ऐक
आम्हाला लई दाटण व्हायली
असं तोंडावर मारणार, दाटणी साटणीत बसून कारण बाबा दिवस. अं, ए पूजा, पूजा, ए पूजा, पूजा, ए आर्यन, मी इथं बसलोय म्हणून सांग मम्मीला. आर्यन वरती इथं बसतोय ना.
कॅबिनवर
रोहनला पाठवलं होतं आम्ही परत तिथून. आज लय आमची धावपळ झाली, काम कमी दाम कमी पण धावपळ जास्त.
काम कमी आणि धावपळ जास्त.
घोडा मेला वजानं, शिंगर मेला येर झऱ्यानं, तसं काम झालं आमचा.
बिन पगारीन फुला गैर.
पगार खूप कमी पडली, पडू द्या जाऊ द्या, पगार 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 काय पैसा सगळं काही नसतो. पण आम्हाला इकडून तिकडं फिरावं लागलं, दहा किलोमीटर रिटर्न उलटं फिरावं लागलं, त्यातच आमचा दिवस गेला. मला तर टेन्शन आलंय, घरी कधी जाऊ, दूध कधी काढू, दूधवाल्याला कडं तो दूध कधी नेऊ. मला रात्रीचं तर जेवणच जात नाही.
जायचं का मग आज?
पार्टी देतो.
हम्म
<laughs> याला मुलगा झालाय, माझ्या डोक्यातनच गेलं तेव्हा आलेलं माझ्या लक्षात. म्हणजे यानं म्हणलं ना मी किती दिवस कामाला नव्हतो, आलं तर लक्षात, पर आता लक्षात आलं दीपकला मुलगा झाला. दीपक माझ्या भावाचा मुलगा आहे, म्हणजे मी आजोबा झालो.
आणि विशेष म्हणजे नॉर्मल डिलेवरी झाली तिची आणि बाळ सुखरूप आहे, आई सुखरूप आहे. मग तो स्वतःहून मला म्हणतोय सारखं पार्टी देतो. अं,
जायचं आज.
लय उशीर होईल असं वाटतंय बाबा.
सात वाजल्या त्या.
मग तिथं जायला घरी आठ वाजले, साडेसात तर वाजले. मग कुठं जायचं?
बाराला झोपतो आपण रातच्या.
तिथंच जाऊ मग आपल्या जवळच्यातच. कसं करायचं? तिकडं जायचं काय?
बिन अधिकारी फुल पगारी आहेत किती मध्ये काय बिन पगारी फुल अधिकारी.
त्यांनी पण त्यांना पण घेणार आहेस
आज मग दोघं जाऊ उद्या.
म्हणजे त्यांना पण जर घ्यायचं असल
तर तिकडं जायचं का?
हा मग तिकडं जाऊ, म्हणजे कसं कमी खर्चात. तिकडं तिकडं इकडं म्हणजे आमच्या इथं काही धाबे असे आहेत तिथं fix rate आहे एकशे साठ रुपये मध्ये फुल जेवण, अनलिमिटेड रोटी, अनलिमिटेड रस्सा, भात, मासा नुसतं येड्या
Item rate fix rate unlimited अनलिमिटेड मासा आहेत की तिकडं ओपन झाले दुसरं, पण आम्ही तिथं जात नाही, लय लांब आहे आमच्यापासून.
अनलिमिटेड पण देत. म्हणजे आम्हाला दोन पीस, एक मुंडी आणि हा डो मुंडक मुंडीच ना मग बरोबर आहे ना, मच्छी की मुंडी डोकं हेड तर हा तर ते आणि पाहिजे तेवढा रस्सा भात वगैरे देतात, पाहिजे तेवढी रोटी.
मुंडी एक मुंडक मुंडक हेडशॉट.
मग तशा ठिकाणी हिला ह्याला परवडेल, कारण आता कोणी तर दुसरं पण अजून बोललं असेल की बाबा मला पण न्यावं लागेल की पार्टी तर
म्हणजे मी त्यांच्या पोराची पार्टी खाल्लेली आहे ना, मग त्याने म्हणाले की तू तुझ्या मुलगा पुरा पोराची पार्टी द्यावं लागेल.
असं आहे का, पार्टी द्यावं लागेल, बरोबर आहे मग त्यांचं ना. मी पण तुला दिलंय एक एकाळी म्हणून तू मला म्हणत असेल ना.
दिले दिले
तर चला माझा हात अवघडला आता.
नाही
हा बोल बोल काय.
नाही नाही तसं नाही, एका काळीचं काय नाही, आपल्याला न्यायचं नाही तर मग कुणाला न्यायचं?
हा जाऊ मग जाऊ, लय खाणार आहे मग मी तर आज.
अनलिमिटेड. मी तर लय
काय माहित आहे मला काय झालंय इथं, मारणं असा उजेड आपल्या चेहऱ्यावरती असा, म्हणजे काय झालंय मला काय माहित नाही. मला संध्याकाळी काम करून आपण येतोय ना, मला संध्याकाळी जेवणच जाय ना. अरे जाऊ दे की गाडी, का थांबला?
माणसं बसू दे ना बाबा.
अरे त्याने बाईकवर येणार आहे म्हण, निघा म्हणले.
नाही तर मॅकडोनाल्ड
विचार ना एकदा खाली उतरून जा बरं, विचारून ये जा बरं. चला माझा हात अवघडलाय, लय दुखायला लागलाय. आपण आज <laughs> तो डायलॉग कोणाचा मारला होता.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
<laughs> चला बाय बाय.